नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. आज मी आपल्याला देगलूर शहरातील हॉटेल बेस येथील हनुमान मंदिर अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता, बजरंगबलीची एक खूप अशी सुंदर ह्या ठिकाणी मूर्ती आहे. अनेक वर्षापासून ह्या ठिकाणी मंदिर आहे. तर जो जे कोणी हे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की हा मंदिर किती जुना आहे. तर ह्या ठिकाणी जे आहे एकदम असं रिनोव्हेशन झालेलं आहे आणि मंदिर जो बनवलेला आहे खूप सुंदर असा मंदिर ह्या ठिकाणी बनवलेला आहे. आता हनुमानाची मूर्ती गाभाऱ्यात जाईल, कारण ह्याचं काम सुरू असल्यामुळं मंदिर अ, जी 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 मूर्ती आहे ती बाहेर ठेवण्यात आली होती. पण आता आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, एक खूपच सुंदर ह्या ठिकाणी असं मंदिर ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. या ठिकाणी आपण डिझाईन वगैरे पाहू शकता. डिझाईनसुद्धा खूप असे सुंदर ह्या ठिकाणी बनवलेली आहे. थोडंसं काम बाकी आहे ह्या ठिकाणी, काम ह्या ठिकाणी सुरू आहे, आपण पाहू शकता. हा पूर्ण मंदिर आपल्याला मी दाखवायचा प्रयत्न करतो. हॉटेल बेस शहाजीनगर ह्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, समोर आहे शनी भगवान आणि महादेव. या ठिकाणी आहेत शनिदेव. दररोज हजारो भक्त या ठिकाणी दर्शनाला येतात. सकाळ ते संध्याकाळ या ठिकाणी दर्शनासाठी रांग लागते. हे खूप फेमस एक देगलूरचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण झाड पाहू शकता, वडाचं झाड आहे आणि ह्या मंदिराचा परिसर पाहू शकता आपण. एकदम खूप सुंदर ह्या ठिकाणी मंदिर बनवलेलं आहे. तर आपण नक्कीच.